तर संविधान प्रास्ताविकाची पहिली ओळ कोरत राहील वारंवार, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. पुन्हा एका कवितेत तो म्हणतोय की जात धर्माची नेणीव रक्त देही मिसळून गेली. जात धर्माची नेणीव रक्तदेही मिसळून गेली आहे, मिसळून गेली आहे सगळ्यात. आम्ही भारतीय म्हणून कसे ओरडत? हे सिद्ध करत राहण्याचं पुन्हा पुन्हा की आम्ही भारतीय म्हणून कसे ओरडावे. आग लागली आहे, एक बाग बहरली पाहिजे. आग लागली आहे, एक बहा बाग बहरली पाहिजे. पडीत घराच्या भिंती, गडद गोंधळ, भीतीचा काळ, घाव, गाव, फिरणं, रडणं, रडणं असतं माझं. हे बोलणं, लिहिणं, वाचणं, बघणं, पाहणं, फिरणं, रडणं असतं माझं. रडणं संवेदनेचं समर्पण असतं, संवेदनेचं रडणं संवेदनेचं समर्पण असतं. संवेदनेसाठी तो म्हणतो मी रहिवासी, मी पंजोबा, मी रहिवासी आणि पंजोबापासूनचं नातं या पडक्या घर जागेशी, पंजोबापासूनचं नातं या पडक्या घर जागेशी म्हणजे आधी आधीपासून म्हणजे आधीपासून इथला बासी, आधीपासून इथला बासी, गाव छोडवो नाही. क्रांतिकारक माणूस आहे, काय भारतीय, सच्चा भारतीय माणूस आहे. काय म्हणतो? गाव छोडवो नाही, जमीन छोडवो नाही. तर या पद्धतीचं हे सगळं म्हणजे खूप आहे त्याच्या शैलीच्या विषयी वगैरे सगळं खूप सगळं बोललं पाहिजे, आपण बोलत राहिलं पाहिजे. आपली माणसं लिहितात, आपला कुठला मीडिया नाही आणि त्यामुळे हे काही मंचालत नाही आहे. मला असं वाटतं की ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे. दाबला गेलेल्यांचा जो आवाज आहे त्या आवाजामध्ये आपण कोरस दिला पाहिजे, आपण सामील झालो पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून साहिलनं इतकं म्हणजे हा इतका क्रांतिकारक, विद्रोही, धाडसी माणूस आहे, वेगवेगळे प्रकार हाताळतो आहे आणि त्याचं जे सोलो कोरस आहे ते पुन्हा आहे. तर आपल्याला मरायचं आहे पण लढून मरू ही जी भूमिका घेऊन लिहिताय, त्यामुळे आमच्या अनंत अनंत सदिच्छा औरंगाबादकरांकडनं तुम्हाला देते आणि थांबते. धन्यवाद.
व्यवस्थेनं एक नकळत नेणिवांच्या जात अस्मितेच्या कट्टरतेची बधिरता हलकेपणानं तुमच्याही नकळत आणलेली.
तुम्ही ज्या वयाचे म्हणून इथं उपस्थित आहात, ज्या वयाचा हा विचार मंच आहे, ज्या ज्या निमित्तानं भरलेले तुम्ही सगळे आहात, ज्या एका भूमिकेनं भारलेले म्हणून तुम्ही मंडळी आहात, त्यांच्यासमोर खरं तर मी तुकोबांच्या त्या ओळीसारखं आहे की लहानपण देगा देवा. त्यामुळं माझं वय, माझा अनुभव आणि माझं आकलन या तिन्ही पातळीवरती स्वतःला खरंच खूप लहान समजत, पण विनाकारणचा आदर आणि विनाकारणचा अनादर या दोन्ही गोष्टींना सध्याच्या व्यवस्थेच्या काळात पायावर मारत मी थोडंसं पाच मिनिटांचं बोलणं बोलणार. खरं तर मी हा पुरस्कार घेताना मला जेव्हा फोन आला कॉम्रेड बनसोड यांचा, सलाम जिंदगी नावाचं, म्हणजे मी तीन मुद्द्यावर बोलेन दोन दोन मिनिटांचं, ते तुम्ही सहन करा. सगळ्यात चांगलं वाटतं की सत्कार मूर्ती हा शब्द अतिशय खराब आहे, कारण ज्या व्यवस्थेने या परिवर्तनातल्या मूर्ती पूजेच्या विरोधातलं काम केलं, कारण आपल्या सगळ्या महापुरुषांना पुन्हा मूर्ती आणि प्रतिष्ठापनेपर्यंत नेणारी व्यवस्था आहे आणि तुम्ही इतक्या छोट्या पाच वर्षीय लेखकाच्या शेपट्याला मूर्ती करत असाल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे मी म्हटलं की विनाकारण आणि आदर आणि अनादराची भूमिका माझ्याकडून किमान अपेक्षित करू नका. तुमचा आदर आहे कारण तुम्ही मोठे आहात, तुमच्या नखातल्या घाणीला जो रंग आहे जो प्रामाणिक असेल तितकंच माझं काम सध्याच्या लेखकीय अवस्थेत आहे. जर तुम्ही अप्रामाणिक असाल, तुमच्या लेखनातली किंवा नखातली घाण तुमच्या लिहिताना रस्त्यावर उतरून झेंडा घेऊन सलाम जय भीम म्हणताना जर खरोखर घामाचा थेंब तुमच्या किंवा चप्पल तुटली असेल चालताना, उन्हाचा तडाखा झाला असेल आणि घाम गळला असेल, तर त्या घामाचा जो गंध आहे त्याची तीच माझी शाई आहे, हे लक्षात घ्या. आणि हे ललित म्हणून नाही बोलत आहे, कारण बोलण्याचा मी किशोर आमोणकरांच्या आणि पु ल देशपांडेंच्या बरोबरीच्या आवाजात गाऊ शकत नाही. माझ्या आवाजाला भेसूर आणि बेसूरता असणार आहे आणि मला ती ओरडावी लागणार आहे. माझं आकलन कमी असेल, माझी मांडणी कमी असेल, वाहकता किंवा व्यवस्था शरण कुठल्याही डाव्या माणसाचा मी प्रतिनिधी आहे आजच्या काळात, याच्यावरचा माझा विश्वास अटळ आहे. व्यवस्थेला शरण जात आहे आणि चौदा नाही चौदाच्या आधीपासून होते. आपण नको त्यांची स्तुती केली, आपण नको त्यांना डोक्यावर बसवलं आणि तुमच्या म्हणजे माफ करा पण माझ्या सत्तरीत असणाऱ्या पिढीनं माझ्या तो मुसलमान हो की दंगो में मारा जाओ, माझा एखादा रमा काय राम कांबळे, श्रीराम कांबळे, नंतर राम म्हणणं पण पाप आहे. त्यामुळे जय श्रीराम माझ्याशी काही संबंध नाही, मला जगायचं आहे चार दिवस, पाच जणांची जबाबदारी आपल्यावर. हा जो